शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात ऐन निवडणुकीत कळीचा मुद्दा बनलेल्या आणि बंद असलेल्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याबाबत शरद पवार यांनी आज भर सभेत अजित पवारांची मोठी पोलखोल केली आहे. काही लोकांनी पैसे असताना, पैसे मंजूर केल्यावरही काम थांबवले, कारखाना सुरू करू दिला नाही. मी स्वतः बँकेशी बोललो, मुख्यमंत्र्यांना भेटलो, मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितले की माझी फार मोठी अडचण आहे, तुम्ही समजून घ्या. मग माझ्या लक्षात आले की हा दम देणारा कोण होता, असं म्हणत शरद पवारांनी अजित पवारांची नक्कल केली आहे. काही माणसे बाहेरून येतात आणि सांगतात की कारखाना कसा सुरू होतो तेच बघतो, निवडून कसा येतो तेच बघतो. शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी काढलेल्या घोडगंगा साखर कारखाना अजित पवारांनीच बंद पाडल्याचा आरोप शरद पवारांनी केलाय आणि महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर आपण लक्ष घालून हा कारखाना सुरू करू असं आश्वासन सुद्धा दिलंय. शिरूर हवेली मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक पवार यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांची शिरूरच्या वडगाव रासा येथे सभा आयोजित केली होती. त्यावेळी ते बोलत होते.
धन्यवाद आदरणीय साहेब.
हवेली विकासासाठी, आपल्या जनतेच्या हक्कासाठी आले रे बापू आले.
उपस्थित सर्व बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, आदरणीय शरद पवार, धन्यवाद. विजय असो, विजय असो. आदरणीय राहुल.
घोडगंगाच्या बाबतीमध्ये अजितदादांनी मांडवगण फराट्यामध्ये लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस काय सांगितलं होतं? म्हणले कोण मायका लाल येतो आणि कसा कारखाना सुरू करतो ते एक महिन्यानंतर सत्ता येऊ द्या, कसा सुरू होत नाही बघतो. आणि हे म्हणतात कसा सुरू करतो ते बघतो. तुम्हाला कोण पाहिजे तुमच्या पुढे?
दबाव आहे.
तिथं तो बंद असलेला कारखाना पुढाकारानं त्यांनी चालू करून तिथं या कारखान्याला आत्ताची स्वरूप
हे साफ चुकीचं आहे. नाही तर मलाही बरंच काही करता बंधून घेतला खरं तो कारखाना राम काढणार राज कन्स्ट्रक्शन. बाकीचे बाहेर थांबा. तुम्ही तू कशाला आला इथं? सांगितलं होतं ना. त्यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्याकडे पण युनिट असल्यामुळं गंमत करायची ठरवलं तर खूप काही करू शकतो, परंतु तुम्ही रडत त्या पद्धतीने आम्ही दारूला सांगितलं.
या.
लागते. काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो. हो, त्यामुळे अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली, आमचे कोल्हे उमेदवार होते, ते भाषण चांगली देतात. आमच्या एका नेत्याने सांगितलं कसा निवडून येतो ते बघतो. मी आभारी आहे ते असं म्हणण्याच्या. कोल्हेंच्याबद्दल असं म्हणले, त्या मतदारसंघातल्या तुमच्या सकट लोकांनी जबाबदारी घेतली आणि मताचा विक्रम करून लाखो मतांनी कोल्हे तिथे निवडून आले. आज हा कारखाना शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काढलेला कारखाना पैसे असून पैसे मंजूर होऊन काही लोकांनी ती रक्कम थांबवली. माणूस जेव्हा सत्तेमध्ये येतो त्यावेळेला त्या सत्तेचा उपयोग लोकांचे संसार फुलवण्यासाठी करायचा असतो, लोकांना मदत कशी करता येईल त्यासाठी करायचं. पण हल्ली महाराष्ट्रामध्ये जे लोक आहेत त्यांनी निकाल काय घेतला? कारखान्याला पैसे मंजूर झाले ते त्यांना द्यायचेच नाही आणि कारखाना चालू करून द्यायचा नाही. मी स्वतः बँकेची बैठक बोललो, अशोकराव होते, हां नाही ते नंतर पहिल्यांदा बँकेची मिटिंग बोलवली, मुख्यमंत्र्यांच्या आपलं बँकेची बैठक बोलवल्याच्या नंतर त्यांना विचारलं की शिरूरची केस कशी आहे?
मुख्यमंत्री मुख्यमंत्रीकडे पण.
त्यांनी केस चांगली आहे, पैसे देता येईल का? हो म्हणजे देता येईल. म्हणजे नक्की? त्यांनी तुम्ही चिंताच करू नका, शिरूरपेक्षा जास्त अडचणीत असलेल्या सहा कारखान्यांना आम्ही पैसे दिले, इथं काहीच अडचण नाही. म्हणजे काहीच अडचण नाही म्हणता पैसे का देत नाही? त्यांनी एक अडचण आहे. म्हणजे काय?
ते म्हणजे राज्य सरकारने अडवले. म्हणजे पैसे आले, बँक तयार आहे, तुमचा ऊस तयार आहे, कारखाना चालवायची सगळी तयारी आहे आणि पैसे असताना पैसे देत नाही. शेवटी सत्ता ही लोकांना अडवण्यासाठी करायची असते तर त्यांचे संसार फुलवण्यासाठी करायची, आणि ते त्या ठिकाणी झालं. हे ज्यावेळेला ऐकलं मी तर मी अशोकरावांना सांगितलं, चला मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ. मी स्वतः त्यांच्यावर मुख्यमंत्री गेलो, त्यांना सांगितलं हे असं असं आहे, हे योग्य आहे का? त्यावेळी अजिबात योग्य नाही. म्हणजे मग निकाल द्या, त्याच्यावरची स्थगिती उठवा, पैसे मोकळे करा. नाही म्हणजे माझी अडचण आहे. अरे म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री, राज्याचा अधिकार तुमचा, पैसे मंजूर झाले, दिले दिल्लीच्या सरकारने, तुम्हाला फक्त खाली फासायचे, त्याच्यात अडचण नाही. म्हणजे माझी फार अडचण आहे, तुम्ही समजून घ्या. अरे काय समजून घ्या, पैसे असताना घेतले, समजून काय घ्या. त्यांनी सांगितलं मला देणं शक्य नाही. माझ्या खाती मला कळलं की यांना कोणतरी दम दिलेलं दिसतंय. आता दम देणारा कोण? मग असा आम्ही जर बघितलं की मुख्यमंत्र्याला कोणते दम दिलेलं दिसतंय, हे पैसे मंजूर करायचे नाही, खाली द्यायचे नाही. ते विचारा आमचा एकनाथ, त्याला काय झालं कोणाचं, पण आपले शांत राहिले. मला फक्त सांगितलं समजून घ्या. अरे काय समजून घ्या, समजून घेतलं असं पाहिजे. उद्याच्या अठरा तारखेच्या निवडणुकीला.